नमस्कार मित्रांनो, भावना तुझ्या माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, कधीकधी कोणीतरी आपल्या आयुष्यात येतं आणि नकळत आपल्या प्रत्येक श्वासात मिसळून जातं, पण काळाच्या खेळात त्या व्यक्तीपासून नाही तर आपण स्वतःपासून दूर जातो. आज मी सांगतोय एका अशा मनाची गोष्ट जिथं प्रेम संपलं नाही, फक्त ती व्यक्ती गेली. मित्रांनो, कवितेचं नाव आहे आठवणीच्या श्वासावर. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या कवितेला सुरुवात करू. ती गेली तेव्हा काही बोललो नाही, कारण शब्दाचं वजन पेललं नाही. फक्त डोळ्यातून उघडली ती वेदना, जिचं नाव अजूनही मी कधी घेतलं नाही. तुझ्या मिठीत शेवटचा श्वास अडकला, तोच आजही मनात घुसमटतो. तू नाहीस तरी तुझा स्पर्श आहे, ज्याने माझं आयुष्य घट्ट पकडलंय. तुझा निरोप ऐकून वेळ थांबला, सगळं दिसतंय पण रंग नाही. जगणं आता फक्त सवय झाली आणि त्या सवयीला तूच नाही. ती शेवटची मिठी अजूनही आहे, शरीरावर नाही पण आत्म्यावर. तू गेलीस तरी सुगंध राहिला आठवणीच्या एका श्वासावर. तू म्हणालीस सांभाळ स्वतःला, आणि मी स्वतःलाच हरवलो. तुझ्या वाचून जगायचं म्हटलं पण श्वास घेणंच विसरलो. तू दिलेला रुमाल अजूनही आहे त्या कपाटात तसाच ठेवलेला. दरवेळी हातात घेतो आणि गंध तुझाच जाणवलेला. खिडकीत ठेवलेली ती जुनी फ्रेम, आपल्या छायाचित्रातलं जग हरवलं. आजही धूळ पुसताना वाटतं काळांना थांबायला विसरलं. तू दिलेलं पुस्तक उघडतो कधी, त्या पानात तुझा आवाज ऐकतो. एक ओळ वाचताना थांबून जातो, कारण ती तूच होतीस जी आता नाही. रात्री झोप येते उशिरा, उशीवर तुझं नाव अजूनही ऊब देतं. डोळे मिटले की तू दिसतेस जवळ आणि पहाट झाली की पुन्हा जातेस. डोळे मिटले की तू दिसतेस जवळ आणि पहाट झाली की पुन्हा जातेस. आशा करतो मित्रांनो, तुम्हाला ही कविता आवडली असेल. जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर कवितेला लाईक, शेअर नक्की करा आणि पुढील कवितेसाठी कमेंटमध्ये विषय नक्की सुचवा. मित्रांनो, काही प्रेमकथा अपूर्ण राहतात, पण त्या अपूर्णतेतच त्यांचं सौंदर्य असतं. जर तुमच्याही मनात असं कुणीतरी अजून जिवंत असेल तर त्यांना विसरू नका, फक्त शांतपणे आठवत राहा. आपला मित्र पवन पाटील. धन्यवाद.